जगदीशे सांभाळावे.
आम्हा जग
तुका म्हणे आता आपुल्या साया,
म्हणे आता आपुल्या सायासे.
आम्हा जग सांभाळावे.
आम्हा जगदीशे सांभाळावे.
गायनाचे उडे आपुलिया छंद,
गायनाचे उडे आपुलिया छंदे,
मनाचे आनंदे देणे.
जय
जय.
वैष्णवा वैष्णवा सुख वाटे जीवा वैष्णवा संगती, सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेले वैष्णवा संग दे, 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 वैष्णवा वैष्णवा संग वैष्णवा संग सुख वाटे जीवा वैष्णवा संगती, सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेने वैष्णवा संगती, वैष्णवा संगती, वैष्णवा संगती, वैष्णवा संगती, वैष्णवा संगती, वैष्णवा संगती. सुख वाटे जीवा वैष्णवा संगती, सुख वाटे देवा आणि करी देवा काही रे वैष्णवा संग, वैष्णवा संग गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायन ओढे, गायनाचे ओढे. आपुलिया छंदे गायनाचे ओढे, आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने गायनाचे ओढे, गायनाचे ओढे.
वैष्णवा संग सुख
वैष्णवा संग सुख गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे. आपुलिया छंदे गायनाचे ओढे, आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे. आपुलिया छंदे गायनाचे ओढे, आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडे, मनाचे आनंद आवडे. गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे. आपुलिया छंदे गायनाचे ओढे, आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने गायनाचे ओढे, गायनाचे ओढे.
गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे. आबोलिया छंदे गायनाचे ओढे, आबोलिया छंदे मनाचे आनंदे आवडे. गायनाचे ओढे, गायनाचे ओढे.
उरका उरका.
ओंकार वाजव, ओंकार वाजव.
समजा हे उत्तर नाही आपल्याला कळालं, मी दुसरं सांगतो. आपण कीर्तनाला येत असताना कुणीतरी एक मनुष्य रस्त्यावर उभा आपण ऐकलं किंवा पाहिलं, काहीतरी बोलतोय, काही त्याच्या त्याचा कीर्तनाच्या संबंधाने असेल, काहीतरी बोलतोय, मला आपल्याला बोलतोय. जो मनुष्य बोलतोय तो आपण पाहिला, तो काय बोलतोय हेही आपण इकडून ऐकलं. पण हा मनुष्य ज्या माणसाला फोनवर बोलतोय त्या माणसाला पाहिले का आपण? पलीकडल्या माणसाला पाहिले का? नाही.